हॅलो फ्रेंड्स, यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं आज खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज उलनपासून झेंडूच्या फुलांचा हार बनवणार आहेत. ते आपण कोणत्या पण सणाला ते हार आपण यूज करू शकतात. चला आपण त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे कातर आणि दोन कलरचे उलन घेतलेले आहेत. जे तुमच्या जो हार जो बनवायचा आहे तुमच्या फोटोच्या मापानुसार तुम्ही आपण माप घेऊन आपण ते हार तयार माप घेऊन घ्यायचं आहे. मी माप फोटोचं 2 2 येते आणि पुढं थोडंसं जे माझा फोटो आहे त्या फोटोपुरता मी असं हे माप एवढं घेतलेलं आहे. आणि याचे राऊंड 18-19 राऊंड आपण असे हिरव्या कलरचे घ्यायचे सुरुवातीला. 3 4 5 6 7. तर ही माझ्या मापानुसार मी हे एवढे माप घेतलेलं आहे. आता आपण हे कट करून टाकायचे आणि याला पूर्ण एक एक या 2-2 इंचावरून असं बांधून टाकायचे, जो की दोरा हलणार नाही. पूर्ण पूर्ण बांधून टाकायचे एक एक 2-2 इंचावर. आपण दरवाजाचा पण हार मला करू शकतात, फोटोला, दरवाजाला, गेटला, अशा तऱ्हेने आपण हे पूर्ण बांधून टाकायचे आणि बाकीचा दोरा कट करून टाकायचा आहे. तर हे पूर्ण असं बांधून घेतलेलं आहे. बाकीचा बांधलेला ते दोरा जो आहे तो आपण असा कट करून घ्यायचा आहे पूर्ण, तो बाहेर दिसतो ना त्यामुळं.
ह्याची राऊंड जी राऊंड आहे मी थोडं छोटीशी घेतली, तुम्ही अजून जास्त घेऊ शकता, कारण मोठा जर हार बनवायचा असला जास्त राऊंड घेतला तरी चालतो. भरगच्च असा गजरा दिसतो ते. मी छोट्या फोटोसाठी बनवते, त्यामुळं हा राऊंड मी छोटाच घेतलेला आहे. असे पूर्ण कट करून घ्यायचं आहे. हा आपला झाला पूर्ण करून. आता आपल्याला ह्याच्यावरून हा कलर गुंडाळायचा आहे. त्याच्यावरून हा आतमध्ये झाकलं गेला पाहिजे आणि हा वरून दाखवायचा आहे. आता याचे राऊंड आपण 20 20 घेतलेले आहेत मी. आता ह्याचे राऊंड पूर्ण 50 राऊंड घ्यायचे असे करून 50 राऊंड, पूर्ण 50 राऊंड घ्यायचे. असे पूर्ण 50 राऊंड घ्यायचे असे फिट्ट याच्यामध्ये असं. असे करून पूर्ण 50 राऊंड, पूर्ण 50 राऊंड असे घ्यायचे. तर हे पूर्ण त्याच्यावरती राऊंड असे आणलेले आहेत. आता आपण हे कट करून त्याला प्रत्येक ठिकाणी अर्ध्या अर्ध्या इंचीवर बांधून घ्यायचे. सुरुवातीचं तोंड हे पण असं घट्ट बांधायचे. दोन दोन इंचावर, दोन दोन इंचावर हे आपण बांधून घ्यायचे. आतमध्ये आपला ते हिरवा कलर आतमध्ये गेलेला आहे. असं थोड्या थोड्या अंतरावर बांधून घ्यायचं आहे. गच्च बांधून घ्यायचं आहे. आणि तो दोरा असा कट करून टाकायचा आहे. पूर्ण लाईन आपण अशी बांधून घेऊ. हे बांधलेले दोरे हे पूर्ण असे कट करून घ्यायचे. प्रत्येक एक एक इंचावर आपण हे बांधून घेतलेले आहे. पूर्ण दोरे कट करून घ्यायचे.
आणि ह्या सुरुवातीचा जो बांधलेला आहे तो हिरवा कलर असाच ठेवून हा बाकीचा आहे तो असं थोडे थोडे असे पुढचे शेंडे कट करायचे. हिरवा तसाच ठेवायचा आहे. ह्या दोरीनं आपण खिळ्यामध्ये असं अटकवण्यासाठी ठेवता येते. आणि आता पूर्ण मध्य बघून हा जो वरचा कलर आहे शेंद्री तो कट करायचा आहे. आतमधल्या हिरव्याला टच पण नाही करू द्यायचा. पूर्ण वरचा शेंद्री कलर कट करायचा आहे. 50-50 राऊंड वरचे घेतलेले. हिरवा न कट करता पूर्ण पूर्ण असं कापून ऑरेंज कलर कापून घ्यायचा आहे. एकच राहिलेलं आहे. आपण जे बांधलेलं आहे त्याच्या मध्यभागी आपण इकडे इकडे बांधलेलं सोडून आतमध्ये कट करून घ्यायचं आहे. आतमधल्या हिरव्या दोऱ्याला आपण धक्का पण नाही द्यायचा. झेंडूच्या फुलांचा हार तयार झालेला आहे. हे पूर्ण हार तयार झालेला आहे. थोडं थोडं आपण त्याला थोडं थोडं असं जे पुढं जे आलं आहे त्याला असं सेट करायचं आहे. जे पुढं जोर आला आहे त्याला सेट करायचा.
कोणत्याही फंक्शनला तुम्ही दरवाजाला, कपाटाला, फोटोला, गेटला हे हार तुम्ही यूज करू शकतात. उलनपासून झेंडूचा हार. तर मी हा छोटासा हार बनवलेला आहे फोटोसाठी. तुम्ही तुमच्या मापानुसार हार बनवू शकता. असे बरेचसे हार आपण अजून बनवणार आहेत. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.